हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, महाराष्ट्रातील संपूर्ण बहिणी चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता याची आतुरतेने वाट बघत आहे. पण सरकार त्या प्रत्येक बहिणीच्या इच्छा आकांक्षावर आणि आतुरतेवर काय फिरवत आहे, पाठ फिरवत आहे. म्हणून आता आपल्याला बहिणींनो शांत बसून चालणार नाही, हातात हात घेऊन चालणार नाही. आपल्याला सरकार पुढे मागणी पत्र द्यायचं आहे. सरकार पुढे आपल्याला आंदोलन करण्याची गरज पडली ते सुद्धा आपण करणार आहोत. जर तुम्ही माझा कालचा व्हिडिओ बघितला असेल त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं होतं, बघा मी जसाचा तसं तुम्हाला हा व्हिडिओ बनवतोय, पण काही बहिणींनी काही मुद्दे याच ठिकाणी आणलेले आहेत. तर मागणी पत्रामध्ये मजून अजून तीन मुद्दे मी ऍड करणार आहे. तर लाडक्या बहिणींनो तुम्हा सर्वांना सांगायचं आहे, मी GK Academy किरण वानखडे तुमचा लाडका भाऊ तुम्हा सर्वांना सांगतोय, मी पुणे येथे हडपसर या ठिकाणी राहतो. आणि जर तुमच्यापैकी कोणीही लाडक्या बहिणी पुणे हडपसर किंवा पुणे जिल्ह्यातून असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचं नाव सांगा, तुमचं गाव सांगा, तुमचं ठिकाण सांगा. त्याचबरोबर तुम्ही खरंच चौदाव्या हप्त्याची वाट बघत आहात का ते सुद्धा सांगा. ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत जून जुलै महिन्यामध्ये त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण आता आपण जी सरकारकडे मागणी करतोय, आंदोलनाची वेळ पडली तर आंदोलन सुद्धा आपण करू. तर म्हणून लाडक्या बहिणींनो तुमचा सपोर्ट असणं या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे. बघा लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही सपोर्ट केला तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आपल्या मागण्या परिपूर्ण होणार आहेत याची शाश्वती मी तुम्हाला देतो. कारण जर तुम्ही बघितलं असेल आपण ज्या मागणी केल्या होत्या सरकारकडे त्या मागण्या आपल्या परिपूर्ण होत आहे. म्हणूनच जसं तुम्ही काल माझ्या व्हिडिओला प्रेम दिलं तसंच प्रेम जर या व्हिडिओलाही दिलं तर आपण आज आणि उद्या, म्हणजे आजचा जर बघितला तर थर्सडे आहे म्हणजे गुरुवार, उद्याचा फ्रायडे, दोन दिवस वेट करणार आहे आणि सॅटर्डेला म्हणजे शनिवारी शनिवारी आपण काय करणार आहे, सरकारपुढे हे मागणी पत्र देणार आहे. मी स्पेशली स्वतः आदिती तटकरे मॅमची मीटिंग घेणार आहे, मी त्यांच्याशी बोलणार आहे, संवाद साधणार आहे. हे सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलवर येतीलच. आपण जर वाटलं जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब आहे देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्याशी सुद्धा चर्चा करू, अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे सर यांच्या सोबत सुद्धा चर्चा करून आपण ही मागणी पत्र त्यांच्या पुढे मांडणार आहे आणि लाडक्या बहिणींचे काय काय मुद्दे आहे मी सरकारपर्यंत पोहोचवणार आहे. तर बघा, पहिला मुद्दा आहे या मागणी पत्रामधला, ज्या महिलांना बारावा आणि तेरावा हप्ता मिळालेला नाहीये त्यांची लवकरात लवकर पडताळणी करून त्यांना मागील सर्व हप्ते द्यावेत. काही वृत्त माध्यमांमध्ये अशी न्यूज चालू होती की समजा ज्या अपात्र बहिणी ठरल्या होत्या बारावा तेरावा किंवा आता ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा ठरलेल्या आहेत, कारण की जी नवीन यादी आली आहे या यादीनुसार सांगली, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये एक फायनल यादी तयार करण्यात आली आणि त्या फायनल यादीमध्ये यवतमाळ जिल्ह्याचेच बावन्न हजार अर्ज अपात्र ठरवण्यात आले होते. जर तुम्ही बघितलं असेल तर तुम्ही तुमचं नाव त्या यादीमध्ये सुद्धा चेक करू शकता, त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकून देईल, डोंट वरी. तर माझं सरकारला काय म्हणणं आहे की जेव्हाही बहिणी अपात्र ठरल्या तेव्हापासून त्यांना सर्व महिन्यांचे हप्ते द्यावे, ही पहिली मागणी आपली सरकारकडे असणार आहे. जर सरकारने पडताळणी ऑगस्टमध्ये केलीच नाही, बरोबर, आता सप्टेंबरमध्ये करणार, सप्टेंबरच्या शेवटपर्यंत करणार, म्हणजे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर हे चार महिन्याचे बहिणींना पैसे मिळणार का? तर आपण सरकारला मागणी करणार आहोत की जितक्याही हप्त्यापासून त्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत त्यांना पडताळणी करून लवकरात लवकर त्या हप्त्यांचा मानधन मिळणं गरजेचं आहे. ही पहिली मागणी आपली आहे. तर कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणत्या कोणत्या बहिणींना ही मागणी योग्य वाटते, कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच तुमच्या काही मागण्या असेल त्या सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून आपल्याला जो सरकारला मागणी करायची आहे, जे झोपलेलं सरकार आहे त्यांना जागा करायचं आहे, जे सरकार लाडक्या बहिणींकडे लक्ष देत नाही आहे, जे सरकार लाडक्या बहिणींना बोगस म्हणत आहे, जे सरकार निवडणुकीच्या पहिले लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारच्या अटी ठेवत नाही, निवडणूक संपल्यानंतर अटी ठेवतात, त्या सरकारला आपल्याला जागा करायचा आहे लाडक्या बहिणींनो. म्हणून तुमची तुमचा सपोर्ट अत्यंत गरजेचा आहे. हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली मागणी इतकी स्ट्रॉंग होईल की ज्या पात्रही बहिणी आहेत पुढे जाऊन अपात्र ठरणार नाही आणि ज्या अपात्र ठरलेल्या बहिणी आहेत त्या लवकरात लवकर काय ठरतील, पात्र ठरतील. ही आपली मागणी असणार आहे सरकारकडे. दुसरी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, सरकारने नवीन निकष आणलेला होता, एका फॅमिलीमध्ये फक्त दोनच महिलांना मिळणार, बरोबर, दोनच महिलांना मिळणार. त्याच्यामध्ये सांगितलं होतं दोन पैकी एक अविवाहित आणि एक विवाहित असायला पाहिजे. आपण सरकारकडे मागणी पत्र पाठवलं होतं आणि त्या मागणी पत्रामधून सांगतोय सरसकट दोन महिलांना, मग त्या विवाहित असो की अविवाहित असो, ही मागणी मान्य केली होती. पण आता मला सरकारला ही मागणी करायची आहे की घरातील सर्व महिलांना लाभ मिळावा, कारण निवडणुकीमध्ये तुम्ही दोनच मतदान आमच्याकडनं घेतलेलं नाही. आमच्या घरात जितक्याही महिला होत्या, जितक्याही बहिणी होत्या, त्या संपूर्ण बहिणींकडनं तुम्ही मतदान घेतलाय, तर आता दोनच महिलांना लाभ का, सरसकट घरातील सर्व महिलांना लाभ द्यावा, ही सुद्धा माझी दुसरी मागणी असणार आहे सरकारकडे. तर लाडक्या बहिणींनो, ही मागणी किती बहिणींना योग्य वाटते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तिसरी मागणी असणार आहे, ज्या महिन्याचा लाभ त्याच महिन्यात द्यावा. म्हणजे काय, जसं सरकार सरकारी कर्मचाऱ्यांना काय करतात, पाच दिवस अगोदर पेमेंट देऊ शकतं, तर मग लाडक्या बहिणींना त्या महिन्याचं पेमेंट त्याच दिवसांमध्ये का देऊ शकत नाही, ही सुद्धा माझी तिसरी मागणी असणार आहे सरकारपुढे. तर कोणत्या लाडक्या बहिणींना ही मागणी सुद्धा योग्य वाटते तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझी चौथी मागणी सरकारकडे असणार आहे की मानधन जो भत्ता आहे, तुम्ही बोलले होते, तुम्ही कमिटमेंट दिली होती की येणाऱ्या काही दिवसांमध्ये पंधराशे वरून किती करणार आहे तुम्ही, एकवीसशे करणार आहे, तेही सुद्धा लवकरात लवकर तुम्ही चालू करावं. जर तुमच्याकडे तितका निधी नसेल उपलब्ध, तुम्ही आम्हाला एकवीसशे नाही दिले तरी चालेल, मी माझ्या लाडक्या बहिणींकडनं तुमचे तुमच्याकडे म्हणू शकतो की नाही दिले तरी चालेल, पण पंधराशे तरी तुम्ही आम्हाला ज्या महिन्याचे त्या महिन्यामध्ये द्या. आणि जर तुमच्याकडे पैसा आला तर तुम्ही लगेचच्या लगेच त्याच आम्हाला महिन्यापासून एकवीसशे रुपये द्यायला सुरू करा. ही माझ्या लाडक्या बहिणींची चौथी मागणी आहे. तर कमेंट बॉक्समध्ये सांगा लाडक्या बहिणींना तुम्हाला ही मागणी योग्य वाटते का. त्यानंतर सणासुदीच्या दिवसांमध्ये दोन महिन्याचे पैसे एकत्र आले किंवा मिळावे. तर बघा, शासनाला किंवा सरकारला माझी नम्र विनंती आहे, तुम्ही सुद्धा बघितलाय की या सणासुदीच्या दिवसांमध्ये पैशाची गरज असते, पैशाशिवाय काहीच होत नाही. म्हणून लाडक्या बहिणींना तुम्ही दोन महिन्याचा जो भत्ता आहे तुम्ही एकत्र द्या, बरोबर, की जेणेकरून माझ्या लाडक्या बहिणी त्यांचे जे सणासुदीचे जे दिवस आहेत ते योग्य पद्धतीने साजरे करू शकतात. जसं की आता गणपती पूजन होतं, गौरी पूजन होतं, अशा निमित्ताने जर तुम्ही सप्टेंबर आणि ऑगस्ट म्हणजे चौदावा आणि पंधरावा हप्ता एकत्र दिला असता तर माझ्या लाडक्या बहिणींना थोडासा जास्त आनंद झाला असता. ही सुद्धा माझी पाचवी मागणी आहे. सहावी मागणी आहे की काही लाडक्या बहिणींना कमेंट बॉक्समध्ये सांगितली होती की फोर व्हीलर वाली जी अट आहे की ज्या घरी फोर व्हीलर असेल ती अट रद्द करा. काही लाडक्या बहिणींच्या घरी हो फोर व्हीलर आहे, ती त्यांनी सेकंड हँड घेतली आहे, कोणत्या बहिणीने तर थर्ड हँड घेतली आहे, कोणत्या बहिणीने तर ते फोर्थ हँड घेतली आहे. मग याचा अर्थ नाही ना की ती बाबा खूप श्रीमंत आहे. हा, ज्यांच्याकडे बीएमडब्ल्यू आहे, ज्यांच्याकडे वर्ना आहे, ज्यांच्याकडे मर्सिडीज आहे, ज्यांच्याकडे होंडा सिटी आहे, क्रेटा आहेत, अशा बहिणींना तुम्ही या त्यांना कार्ड बाद करू शकता. पण नॉर्मली जर त्यांच्याकडे मारुती सुझुकी असेल, नॅनो असेल तर तुम्ही म्हणू शकत नाही त्या बहिणी सुपर रिच आहे म्हणून. म्हणून ही अट सुद्धा रद्द करावी अशी काही लाडक्या बहिणींची मागणी आहे. तर लाडक्या बहिणींना तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये खरंच ती वाट योग्य वाटते का मला सांगा. यापुढे बहिणी अपात्र झाल्या तर त्याचे कारण सुद्धा द्यावेत. म्हणजे काय, जसं सरकारने सत्तावीस लाख बहिणींना, सव्वीस लाख समथिंग बहिणींना अपात्र ठरवलं होतं जून, जुलै, ऑगस्ट महिन्यांमध्ये. आता ऑगस्ट <coughs> जो हप्ता आहे याच्यामध्ये संख्या वाढण्याची खूप मोठी शाश्वती आपल्याला भेटलेली आहे. हा नंबर सत्तावीस नाही तर पन्नास लाखाच्या घरात जाईल. मला एवढंच म्हणायचं आहे की सरकारने कारणे द्यावे की का बरं त्या अपात्र ठरलेल्या आहेत, कारण की असंख्य बहिणी आहेत त्या सत्तावीस लाखांपैकी की त्या अपात्र नव्हत्या तरी सुद्धा त्यांना अपात्र करण्यात आलं, तर कारणं देणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर आठवी मागणी आहे की योग्य पडताळणी करावी सरकारने, कारण ज्या बहिणी खरंच पात्र होत्या त्यांना खरंच पैशाची गरज होती, त्यांना पैसे मिळाले नाही, त्या अपात्र ठरलेल्या आहे. आणि ही जी पडताळणी आहे लवकरात लवकर करावी, लवकरात लवकर करावी अशी सुद्धा आपण मागणी सरकारकडे करताय. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाबरोबर दुसरी यंत्रणा सुद्धा तयार करून ही जी योग्य पडताळणी करून माझ्या लाडक्या बहिणींना तो लाभ द्यावा अशी माझी मागणी आहे. सोबतच मला सरकारला अजून म्हणायचं आहे की हा जो चौदावा आणि पंधरावा हप्ता आहे तुम्ही एकत्र जर दिलं तर आमच्या लाडक्या बहिणी खूप खुश होतील, त्यांना समाधान वाटेल की सरकारने आपली बाजू घेतलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, या पद्धतीच्या आपल्या मागण्या सरकारकडे असणार आहे. तुमचाच GK Academy किरण वानखडे. जर तुम्ही या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला, जसं तुम्ही कालच्या व्हिडिओला दिला, कालच्या व्हिडिओमध्ये फक्त आपल्या पाचच मागण्या होत्या, आता आपल्या आठ मागण्या झालेल्या आहेत. या आठ मागण्या घेऊन मी सरकारकडे सॅटर्डेला म्हणजे शनिवारी जाणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, मला या व्हिडिओमध्ये तुमच्या कमेंट्स येणं खूप गरजेचं आहे, या व्हिडिओला तुमचे लाईक्स येणं खूप गरजेचं आहे आणि तुम्ही जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत शेअर करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली मागणी, आपलं मागणी पत्र एवढं स्ट्रॉंग होईल की सरकारला नतमस्तक होईल. ज्या आठ मागण्या आपण केलेल्या आहेत त्यापैकी संपूर्ण मागण्या आपल्या सरकारने लवकरात लवकर ऍक्सेप्ट कराव्या आणि लाडक्या बहिणींना येणाऱ्या काही दिवसांमध्ये जो ऑगस्टचा चौदावा हप्ता आणि सप्टेंबरचा पंधरा हप्ता लवकरात लवकर तुमच्या अकाउंटला जमा करावा, अशीच माझी सरकारकडून सरकारला मागणी आणि लाडक्या बहिणींना तुम्हाला सुद्धा महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून आपली मागणी स्ट्रॉंग होईल आणि आपल्याला लवकरात लवकर आपलं मानधन मिळेल. चला तर मग जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.